आज सर्वजण आपला हा हक्काचा दिवस, आपला हा अधिकाराचा दिवस हा अत्यंत उत्साहाने साजरा करण्याकरिता आपण सर्व या पाली शहरामध्ये जमलेला आहात. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. अत्यंत हुशार तरुण तरुणी आपलं शिक्षण पूर्ण करत आणि चांगल्या नोकरी धंद्याला लागत आपल्या या समाजाला पुढे घेऊन जात आहे की आपण आपल्या समाजाची नाळ ओळखून आपल्या समाजाशी व आपल्या मातीशी आपल्याला आपलं नातं जपत आपल्या सर्व बांधवांना पुढे कसं घेऊन जाता येईल याचे प्रयत्न आपल्या सगळ्यांकडून झाले पाहिजेत. आणि मी नेहमी सांगत असतो की अधिकाधिक जे ग्लोबलायझेशन आणि मॉडर्नायझेशनचे जे सध्या जे काही आपल्याला फायदे आहेत ते देखील आपल्या विकासासाठी जास्तीत जास्त करत घ्या आणि आपल्या मुलाबाळांना मोठी स्वप्न बघायला लावा. आपल्या मुलाबाळांना चांगलं एमपीएससी, युपीएससी म्हणजे चांगले अधिकारी बनण्यासाठी स्वप्न दाखवा, कारण आपल्या सगळ्यांना आपला आरक्षणाचा अधिकार दिलेला आहे. आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला आरक्षणाचा अधिकार दिलाय, हक्क दिलाय, तो काही कोणी आपल्यावर उपकार केलेला नाही. तेव्हा या अधिकारांचा आपण सजग होऊन अगदी उपयोग केला पाहिजे. उच्चपदस्थ अधिकारी कसे बनतील याचा आपण सगळ्यांनी समाज म्हणून विचार करायला पाहिजे. आणि याकरिता आपल्या भाषेचा वेगळेपणा, आपला संस्कृतीचा वेगळेपणा, आपल्या पेहरावाचा हा अगदी जपून ठेवला पाहिजे, कारण ही संस्कृती हीच आपली खरं तर संपत्ती आहे. समाजाला पुढे घेऊन जात यात तुम्हा सगळ्यांना आज आदिवासी दिनाच्या औचित्याने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.